मस्त चमचमीत काळ्या वाटणातलं सुकं मटण, तसेच पारंपरिक पद्धतीनं बाजरीचं पीठ घालून केलेला झणझणीत असा mutton rassa, सोबत बाजरीची भाकरी आणि भात असा खास गावरान बेत आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर एक किलो मटणामध्ये रस्सा आणि सुकं असं दोन्ही आपण करणार आहोत. चला तर मग लगेच करायला घेऊ. पहिल्यांदा मटण शिजायला ठेवूयात. तर त्याकरता जे आहे ते पातेल्यामध्ये थोडंसं तेल गरम केलं. खूप जास्त तेलाची गरज नाही, दोन चमचे तेल पुरेसं होतं. मटणाच्या फोडणीला काही खडे गरम मसाले आपण घालणार आहोत. तर त्यामध्ये एक दोन तमालपत्र, पाच सहा दालचिनीचे छोटे छोटे तुकडे, नाहीतर तीन ते चार दालचिनीचे तुकडेसुद्धा पुरेसे होतील. एक चार लवंग आहेत, त्याचप्रमाणे दहा बारा मिरी आहेत. पहिल्यांदा तेलामध्ये तमालपत्र घातलं, त्यानंतर बाकीचे मसाले घातले. फोडणीला जर का असे खडे गरम मसाले घातले तर त्याचा जो एक स्वाद आहे तो रश्श्यामध्ये उतरतो. मसाले थोडेसे फुलले की याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा हलका गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्या. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद घातली, दोन चमचे आलं लसूण कोथिंबीर यांची पेस्ट याच्यामध्ये घातली आहे. आता ही पेस्ट कशी करायची ते मी नंतर सांगेन. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे छान परतून घ्या. आलं लसूण भरपूर असलं की मटणाचा जो एक कच्चा वास असतो तो कमी होतो आणि खूप छान अशी चव रश्श्याला येते. त्यानंतर एक किलो मटण स्वच्छ धुवून निथळून याच्यामध्ये घातलं आहे. चवीनुसार एक चमचा मीठ याच्यामध्ये घातलं. मटण शिजताना मीठ बऱ्यापैकी व्यवस्थित असलं म्हणजे मग मटणाच्या सूपला जी आहे ती खूप छान अशी चव येते आणि मटणाला पाणीही छान सुटतं. मटण तेलावर छान परतून घ्यायचं. एक चार पाच मिनिटे जे आहे ते असं परतून घ्या, म्हणजे मग मटणाचा जो एक कच्चा वास असतो तो जातो. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवलं. खोलगट असं झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये एक तांब्या किंवा दोन ग्लास पाणी ठेवलं. सुरुवातीला एक चांगली वाफ बसेपर्यंत आणि मटणाला पाणी सुटेपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवू शकता. हे बघा, एक दहा मिनिटांनी मटणाला जे ते असं छान पाणी सुटलंय, वाफही चांगली बसली आहे. एकदा खालीवर करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून याला चांगलं शिजवून घ्या. लगेच याच्यामध्ये पाणी जर का घातलं तर मटण लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे सुरुवातीला अंगच्या पाण्यातच मटण जे ते शिजवून घ्यायचं. एक दहा मिनिटांनी चेक करत राहा. आता याच्यामध्ये झाकणातलं कोमट झालेलं जे पाणी आहे ते घातलं आहे. अधूनमधून याला खालीवर करत राहा.
पुन्हा झाकणामध्ये पाणी ठेवलं आणि आता मंद आचेवर मटण जे ते शिजवून घ्यायचं. याप्रमाणे साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात मटण शिजतं. जर का तुम्हाला याप्रमाणे वर पातेल्यात शिजवून घ्यायचं नसेल, कुकरमध्ये शिजवायचं असेल तर याचप्रमाणे चार ग्लास गरम पाणी घालून झाकण लावून मंद आचेवर तीन ते चार शिट्ट्या घेऊन मटण जे ते शिजवून घेऊ शकता. मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. या ठिकाणी एक मोठा कांदा असा ठेचून घेतला आहे. कांदा याप्रमाणे डायरेक्ट गॅसवर भाजून घेणार आहे. तसेच कांद्याची जी एक वरची साल असते ती काढून घेतली म्हणजे खूप काळं होत नाही. कांदा जर का लहान असेल किंवा मध्यम आकाराचा असेल तर मात्र दोन कांदे वापरा. आतले जे पदर आहेत ते चांगले वाफले गेले पाहिजेत. आता या ठिकाणी खोबऱ्याची छोटी वाटी घेतली आहे किंवा वाटी जर का मोठी असेल तर पाव भागही पुरेसा होतो. तसेच एक गड्डी लसूण घेतलेला आहे. खोबरं आणि लसूण गॅसवर भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना थोडीशी काळजी घ्यायची कारण खोबरं पेट घेऊ शकतं, त्यामुळं याची बाजू पलटत याप्रमाणे याला फुंकत फुंकत असं चांगलं खरपूस असं भाजून घ्या. तसेच खोबरं खूप जास्त काळपटही करायचं नाही आहे. त्याचप्रमाणे एक दीड इंच आल्याचा जो तुकडा आहे तो सुद्धा गॅसवरच भाजून घेणार आहे. याप्रमाणे जाळी ठेवून तुम्ही या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या गॅसवर भाजून घेऊ शकता. त्याचप्रमाणे एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा असाच गॅसवर छान सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचा. याप्रमाणे हे सगळं साहित्य जे आहे ते आपण डायरेक्ट गॅसवर भाजलं आहे. थंड झाल्यानंतर कांद्याची साल जी खूप काळी झालेली ती चोळून काढून टाकायची. त्याचप्रमाणे लसूणसुद्धा थंड झाल्यानंतर असा चोळला की त्याची साल निघते. आता आल्याचे तुकडे करून घेतले. मिक्सरच्या भांड्यात याप्रमाणे लसूण आणि आलं काढलं, तसेच कांदा काढला आहे. टोमॅटोची सुद्धा वरची साल काढून घ्यायची आणि मग टोमॅटो याच्यामध्ये घातला. भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि हे सगळं याप्रमाणे बारीक वाटून घ्यायचं. तर हे असं आपलं काळं वाटण जे आहे ते तयार झालं आहे. याच आलं लसणाच्या पेस्टपैकी दोन चमचे पेस्ट जी आहे ती मी मटण शिजताना वापरली होती. आता अजून एक सुकं वाटण आपण करणार आहोत, तर त्याकरता चांगले एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजत आले की याच्यामध्ये एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा खसखस घातली. अशा पद्धतीनं तीळ आणि खसखस छान भाजून घेतलं. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात पहिल्यांदा तीळ खसखस काढून बारीक फिरवून घ्यायची, म्हणजे मग खसखस व्यवस्थित बारीक वाटली जाते. खोबऱ्याचा जो काळा पाठीचा भाग आहे तो काढून घ्या आणि खोबऱ्याचे असे बारीक तुकडे करून घेतले.
हे खोबऱ्याचे तुकडे याच्यामध्ये घातले आणि याप्रमाणे पाणी न घालता फिरवून घ्यायचं. तर हे असं आपलं सुकं वाटण जे आहे ते तयार झालं. हे बघा, एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात मटण जे आहे ते चांगलं शिजलं आहे. एकूण चार ते पाच ग्लास पाणी मटण शिजताना याच्यामध्ये वापरलं आहे. हाडाचा जो पीस आहे तो दाबून चेक करा. मांस जे आहे ते अगदी हाडापासून सुटलंही नाही पाहिजे, खूप गाळही शिजवून घ्यायचं नाही आहे. आता हे जे मटण शिजतानाचं पाणी आहे ते सूप म्हणून पिण्यासाठी तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. यातलं निम्मं पाणी जे आहे ते आळणी सूपसाठी बाजूला काढून घेतलं. त्यानंतर सुकं मटण करण्यासाठी जे हाडाचे चॉप्सचे पीसेस आहेत किंवा कलेजी आहे ती बाजूला काढून घेतली. बाकीचे जे पीसेस आहेत ते रश्श्यामध्ये तसेच ठेवले आहेत. हे बघा, हे निम्मे पीसेस असे बाजूला काढून घेतले. तर आता रश्श्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं आहे. तेलामध्ये चांगला एक चमचा भरून बाजरीचं पीठ घातलं. हे जे बाजरीचं पीठ आहे ते तेलावर छान खमंग असं परतून घ्यायचं. हे बघा, याला असा फेस सुटतो आणि पिठाचा जो आहे तो रंग बदलतो, खमंग असा वास यायला लागतो. इतपत याला परतून घेतलं की याच्यामध्ये आता याच्यामध्ये जी आलं, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीरची पेस्ट होती त्याच्यापैकी निम्मी पेस्ट घातली आणि हे असं छान परतून घ्या. दोन मिनिटं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घेतलं की याच्यामध्ये तीळ खोबऱ्याचं जे वाटण होतं सुकं त्यातलं निम्मं वाटण घातलं. छोटा पाव चमचा हळद घातली. त्यानंतर जो घरगुती काळा मसाला असतो किंवा जो कोणताही घरगुती मसाला तुम्ही मटण करण्यासाठी वापरता किंवा कांदा लसूण मसाला किंवा कोल्हापुरी मसाला, तो दोन मोठे चमचे घालायचा. तसेच एखादा चमचा बेडगी मिरचीचं तिखट घातलं आहे, म्हणजे रंग छान येतो. सगळा मसाला असा छान मिक्स करून परतून घ्या. आता जो रस्सा उकळतो आहे त्याच्यामध्ये ह्या सगळा तयार केलेला मसाला घालायचा. त्याचप्रमाणे चांगलं एक ते दीड ग्लास पाणी किंवा गरजेनुसार पाणी कढईमध्ये गरम करून याच्यामध्ये वाढवायचं आहे. पाणी वाढवल्यामुळं थोडंसं मिठाचं प्रमाणही वाढवावं लागतं. आता मंद आचेवर एक पाच मिनिटं हा जो रस्सा आहे तो चांगला उकळून घ्यायचा, म्हणजे मग मसाला रश्श्यामध्ये छान मुरतो. हे बघा, जसजसा हा रस्सा उकळला जातो तसा त्याचा रंगही खूप छान होतो. बाजरीच्या पिठामुळं रश्श्याला छान दाटसरपणा येतो. आता इकडे त्याच कढईमध्ये सुकं मटण करण्यासाठी दोन मोठे चमचे तेल गरम केलं आहे.
उरलेली सगळी आलं लसूण कांदा टोमॅटो कोथिंबीरची पेस्ट घातली. सगळं छान परतून घ्या. त्यानंतर राहिलेलं खोबरं आणि तिळाचं वाटण घातलं. याच्यामध्ये एक मोठा चमचा किंवा आवडीनुसार घरगुती काळा मसाला घालायचा. थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली. याच्यामध्ये फक्त आपण बाजरीचं पीठ घातलेलं नाही आहे, बाकी साहित्य सगळं तेच आहे. सगळं असं छान परतून झालं की याच्यामध्ये जे सुकं मटण करण्यासाठी पीसेस बाजूला काढले होते ते घातले. मसाल्यासोबत छान असं परतून घ्यायचं. जर का खूप ड्राय झालेलं असेल तर थोडंसं मटण शिजतानाचं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. थंड होईल तसं हे अजून ड्राय होतं, कोरडं होतं, त्या हिशोबानं थोडंसं पाणी याच्यामध्ये ठेवा. हे बघा सगळं असं छान मिळून आलं आहे. आता यालासुद्धा मंद आचेवर पाच मिनिटं चांगलं शिजवून घ्या, म्हणजे मग मटण मसाल्यामध्ये छान मुरतं. हे बघा आता रश्श्याचा रंगही खूप छान असा काळपट चॉकलेटी असा आलाय. तर अशा प्रकारे आपला झणझणीत असा mutton rassa तयार आहे. सुकं मटणही तयार झालंय. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याप्रमाणे पाच ते सहा जणांसाठी अगदी परफेक्ट असा बेत होतो. सोबत बाजरीची भाकरी असेल आणि छान असा इंद्रायणी तांदळाचा भात जर का केलेला असेल तर खूप छान गावरान असा बेत होऊन जातो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.